नमस्कार शेतकरी मित्रांनो, me Active Farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आज कापूस पिकामध्ये प्रति एकर पंधरा ते वीस क्विंटल पर्यंत कसं ॲव्हरेज घेता येईल, त्यासाठी आपल्याला कोणकोणत्या गोष्टी करता येईल हे आपण जाणून घेणार आहोत. तुम्हाला जर तुमच्या कापूस पिकामध्ये जास्तीत जास्त उत्पादन काढायचं असेल तर तुम्ही नक्की मला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचं आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की पंधरा ते वीस क्विंटल प्रति एकर कापूस उत्पादन काढण्यासाठी खत व्यवस्थापन कसं करता येईल. तर आपण आज खत व्यवस्थापनाबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर त्यासाठी कापूस पिकाला एन पी के म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम या घटकांची शंभर टक्के गरज असते. आता ती गरज कशी पूर्ण करायची, तर शेतकरी मित्रांनो, नत्र जे आहे ते तुम्हाला कमीत कमी तीन वेळेस म्हणजे कापूस लागवडीपासून पंधरा ते वीस दिवसादरम्यान, कापूस लागवडीपासून चाळीस ते पंचेचाळीस दिवसादरम्यान आणि नंतर तुम्ही पासष्ट ते सत्तर दिवसादरम्यान प्रति एकर एक बॅग इतका युरिया वापरायचा आहे. त्यातून तुमची नायट्रोजनची पूर्तता शंभर टक्के भागली जाते आणि आपलं जे कापूस पीक आहे ते जोमदार वाढ करतं आणि रोगप्रतिकारक शक्ती देखील चांगल्या प्रकारे डेव्हलप होते. त्यानंतर फॉस्फरस, बऱ्याच जमिनीमध्ये फॉस्फरस कमी आढळून येतो, हे माती परीक्षण केल्यानंतर आपल्या लक्षातच येईल. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपल्याला सुपर फॉस्फेट शंभर किलो साधारणपणे पहिलं खत व्यवस्थापन करताना वापरायचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पोटॅशियम. पोटॅशियम हा असा घटक आहे की तुम्ही जमीन आणि हवेशी संयोग झाल्यानंतर तो उशिरातल्या उशिरा उपलब्ध होत असतो. त्याच्यासाठी आपल्याला कापूस पिकामध्ये लवकरात लवकर तो वापरायचा आहे आणि तो आपल्या कापसाचे जे बोंडे असतात ते फुगवण्यासाठी किंवा आकारमान वाढवण्यासाठी पोटॅशचा उपयोग होत असतो. आता तुम्हाला मी एन पी के चे उपयोग कापूस पिकातले सांगितले, तर आता तुम्ही एन पी के खते कोणते वापरावीत? तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर दहा सव्वीस सव्वीस वापरत असाल तर त्याबरोबर सुपर फॉस्फेट पन्नास किलो आणि पोटॅशियम म्हणजे I P एलचं एम ओ पी हे पन्नास किलो दहा सव्वीस सव्वीस शंभर किलो बरोबर वापरलंच पाहिजे. तेव्हा तुमच्या कापूस पिकाची कोणत्याही जमिनीतील एन पी के ची पूर्तता व्यवस्थित प्रकारे होईल आणि तुम्हाला हवं तसं पीक घेता येईल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही अठरा शेहेचाळीस वापरत असाल तर पुन्हा एकदा तुम्हाला पोटॅशियम वापरणं गरजेचं आहे आणि ते साधारण पंच्याहत्तर किलो, कारण अठरा शेहेचाळीस मध्ये फक्त नत्र आणि फॉस्फरस आहे, म्हणून तुम्हाला पंच्याहत्तर किलो पोटॅशियम वापरायचं आहे. त्याबरोबर पुन्हा तुम्हाला पन्नास किलो सुपर फॉस्फेट वापरायचा आहे.
अशा पद्धतीनं तुम्ही खत व्यवस्थापनामध्ये एनपीके ची पूर्तता करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये नऊ चोवीस चोवीस आहे, त्याचबरोबर चौदा पस्तीस चौदा आहे. याचा जर तुम्ही वापर करत असाल तर चौदा पस्तीस चौदा शंभर किलो वापरायचा आहे आणि त्याच्याबरोबर तुम्हाला सुपर फॉस्फेट शंभर किलो आणि पन्नास किलो पोटॅशियम. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर नऊ चोवीस चोवीस किंवा आठ एकवीस एकवीस जर वापरत असाल तर तुम्हाला ते प्रति एकर ऐंशी किलो, त्यानंतर पंच्याहत्तर किलो तुम्हाला सुपर फॉस्फेट आणि त्यानंतर पन्नास किलो तुम्हाला एम ओ पी वापरणं गरजेचं आहे. मग शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं तुम्ही एनपीके चं व्यवस्थापन करायचं आहे. मग हे व्यवस्थापन केल्यानंतर तुमच्या कापसाची गरज पूर्ण झाली का? तर नाही. तुम्हाला यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो प्रति एकर वापरणं गरजेचं आहे. ते का वापरावं? कारण की शेतकरी मित्रांनो, तुम्ही भूतकाळामध्ये बऱ्याच वेळा कापूस पीक घेतला असेल, त्या कापसामध्ये तुमच्या कापसाची जी पाने आहेत ती लाल कडा होऊन अशी पाने गुंडाळली जात आहे का? तर तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेटची कमतरता शंभर टक्के तेथे दिसून येते. तर अशी समस्या आपल्या कापूस पिकात येऊ नये म्हणून तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो प्रति एकर वापरायचा आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नव्वद टक्के सल्फर कंपनीने दिलेल्या शिफारशीनुसार किंवा तुम्ही जिंदा असेल, टेक्नोझेड असेल, या पद्धतीचं जर सल्फर वापरत असाल तर प्रति एकर चार किलो या सगळ्या एनपीके आणि मॅग्नेशियम सल्फेटच्या कॉम्बिनेशन बरोबर देणं गरजेचं आहे. आता याचा काय फायदा होतो शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये शक्यतो मर होत नाही, पण कापूस पिकाचं सोटमूळ असल्यामुळं जे दुय्यम मुळं असतात त्याची वाढ जास्त प्रकारे होत नाही. तर हे नव्वद टक्के सल्फर काय करतं की समजा बुरशीमुळे जर आपले सोटमुळं खराब होत असेल तर त्यापासून आपल्या कापूस पिकाचं ते संरक्षण करतं. त्याचबरोबर रूट झोन मधलं जी माती आहे त्या रूट झोन मध्ये पीएच मेंटेन ठेवण्याचं काम करतं. त्याचबरोबर हे नव्वद टक्के सल्फर जे आहे ते कापूस हिरवागार राखायला मदत करतं, म्हणजे पानामध्ये हरितद्रव्य वाढवायला मदत करतं. आपल्या कापूस पिकामध्ये जर हरितद्रव्य वाढलं तर त्याला अन्न जास्त प्रकारे उपलब्ध होतं. त्याचबरोबर जमिनीत आपल्याला जे एनपीके दिलेले आहे ते उपलब्ध करायला मदत केल्यामुळं पोषण चांगल्या प्रकारे होतं आणि त्यामुळे फुलकळ्यांची संख्या वाढते, बोंडे तयार झाल्यानंतर त्याचं आकारमान वाढतं, म्हणून त्याच्यामध्ये कापसाचं प्रमाण देखील जास्त असतं. तर अशा प्रकारे तुम्ही एनपीके, मॅग्नेशियम सल्फेट आणि नव्वद टक्के सल्फर याचा असा वापर आपल्या कापूस पिकामध्ये करायचा आहे आणि शंभर टक्के पंधरा क्विंटल प्लस तुम्हाला प्रति एकर ॲव्हरेज मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला जो खत व्यवस्थापनाचा सल्ला दिला आहे तो शंभर टक्के तुम्हाला आवडला असेल असं मी गृहीत धरतो. जर तुम्हाला माझा सल्ला आवडला असेल तर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.